लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सव्वीस ऑगस्टच्या भागामध्ये सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असताना कला आबांची माफी मागते. आबा मला खरंच माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. काल जे काही झालं ना त्यासाठी खरंच मला माफ करा, मला माहीत नव्हतं तुमची तब्येत बिघडली ती. यावरती सरोज म्हणते, झालं सगळं करून सवरून माफी मागायची गरज काय, जे झालं ना त्या सगळ्यामध्ये आता काही परत येणार आहे का? आता काय माफी मागतेस? ज्या वेळेला करायचं त्यावेळेला विचार करून करायचं नाही, आपल्या मनाला येईल तसं वागत सुटायचं आणि आता माफी मागायची, असं म्हणत सरोज आता कलाला डिवचत असताना आबा म्हणतात, सरोज अगं झालं गेलं सोडून द्यायचं असतं, सतत जुन्या गोष्टी उगाळत बसून काही मिळणार आहे का? अगं झालं गेलं सगळं सोडून आपण ज्या वेळेला पुढे जातो ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपण मोठे झालेलो असतो. आणि ते म्हणतात, काही नाही कला, म्हणजे तू सोडून दे बरं, इतकं काही झालेलं नाहीये, आता बघ आता मी एकदम ठणठणीत आहे ना. आणि आता सरोजला ते म्हणतात, आपण सगळ्या भूतकाळामध्ये सारखं सारखं रुतून पाय रोवून ठेवायचं आणि बोलत बसायचं हे पूर्णपणे चुकीचं आहे. गोष्टी सोडून ज्या वेळेला पुढे जातो ना आपण त्याच वेळेला गोष्टी बरोबर घडतात. आणि ते म्हणतात, कला तू नको स्वतःला लावून घेऊस. असं म्हटल्यावरती कला सांगते, आबा मी तुमच्यासाठी छानपैकी चहा ठेवते. असं म्हणत कला ज्या वेळेला आबांसाठी चहा ठेवायला निघून जाते, आबा सरोजची पुन्हा खरडपट्टी काढतात आणि आबा सरोजला म्हणतात, सरोज अगं ज्या वेळेला आपल्यावरती खूप साऱ्या जबाबदाऱ्या येतात, आपण खूप जबाबदारीने वागतो, प्रत्येक वाक्य जबाबदारीने बोलतो, त्याच वेळेला आपण मोठे झालेलो असतो हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. आपण मोठे झालोय हे आपल्या जबाबदारी आपली ओळखली पाहिजे. प्रत्येक वेळेला लहानांच्या तोंडी लागणं, प्रत्येक वेळेला त्यांना टोचून बोलणं हे नुसतं मोठ्यांचं काम नसतं, त्यांना समजून घेणं, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना आपला विचार नीट समजावून सांगणं, आपला सल्ला देणं हे काम असतं. असं म्हणत आबा आता कलाला कलाची बाजू घेत आता इकडे सरोजला चांगलेच बोलतात. सरोज म्हणते, आबा तुमचं नेहमीच आहे, मला माहिती आहे, मी मोठी आहे आणि माझ्या जबाबदाऱ्या मी बरोबर ओळखते, तुम्ही दरवेळेला कलाची बाजू घेऊन मला न बोलत जाऊ नका. असं म्हणत आता इकडे सरोज आबांना सुद्धा दोन शब्द सुनावते. तोपर्यंत कला आबांना चहा नाश्ता, बाकी सगळ्यांचा चहा नाश्ता उरकून आता आपल्या रूममध्ये आपलं पांघरूण जे अर्धवट ठेवून सकाळी घाईघाईत ती गेलेली असते, उशीर झाल्यामुळे उठायला, ते जेव्हा उरकायला येते पाहते तर काय, आपलं अंथरूण पांघरूण गादी सगळं जिथच्या तिथे टाप टीप ठेवलेलं आहे. कलाला जरा धक्काच बसतो आणि ती म्हणते, हे कुणी केलं? अद्वैत म्हणतो, हे सगळं मी केलं. कला म्हणते, तुला काय गरज आहे, मी तुला सांगितलं होतं ना की मी खाली जाते, मला उठायला उशीर झालाय, आल्यावरती मी करेन सगळं, तुला हे सगळं करण्याची काय गरज होती? यावरती आता मात्र चिडलेला अद्वैत म्हणतो, काय चाललंय काय तुझं? परत अद्वैत शांत होतो, चिडायचं नाही चिडायचं नाही असं त्याने मनाशी ठरवलेलं असतं.
मग मात्र अद्वैत म्हणतो, असं काय करतेस, अगं ते अंथरूण अस्ताव्यस्त पडलं होतं म्हणून मी उरकलं, यात काय झालं तुला एवढं हे करायला. यावरती कला म्हणते, जेवढं पचेल ना दुसऱ्या माणसाला तेवढंच चांगलं वागावं, म्हणजे तुझं हे वागणं मला अजिबात पचत नाहीये. अद्वैत म्हणतो, काय झालं, अगं मी फक्त चांगलं वागतोय ना, मी तो फक्त अंथरूण उचलून ठेवलं ना. यावरती कला म्हणते, एवढं चांगलं वागण्याची सवयच नाहीये ना, तू एवढं चांगलं वागलास ना तर तुझा प्रॉब्लेम आहे असं मला वाटतंय. यावरती अद्वैत म्हणतो, काल मंगळागौर होती, तुझी खूप सारी दगदग झाली आणि तुझी दगदग झाल्यामुळे तू लवकर झोपलीस, तू उशिरा उठलीस आणि म्हणून सगळा पसारा मला पाहवला नाही, तुला मदत व्हावी म्हणून मी हे सगळं केलं. यावरती आता मात्र कला म्हणते, अरे पण तू इतका नॉर्मल का वागतोयस, तू जसा वागायचास याच्या आधी तसाच वाग ना, तुझं ते वागण्याची मला सवय आहे, कारण तू नुसता चांदेकर नाहीयेस, तू द अद्वैत चांदेकर आहेस, त्यामुळे आधी जशी चिडचिड करायचास, आधी जसा रागवायचास तसंच तसं बोललास तरी बरं होईल असं म्हणत कला आता खूप चिडलेली असते. अद्वैत म्हणतो, अद्वैत चांदेकर खरंच तू मोठ्या ट्रॅपमध्ये अडकलेला आहेस, म्हणजे तुला चिडायला तर भरपूर येतंय, तुला चिडायचं तर आहे, पण आबांना दिलेल्या वचनामुळे तुला चिडता येत नाहीये, पण हिला सांगता पण येत नाहीये, म्हणजे काय आहे, मी चांगलं पण वागायचंय, मी चिडायचं पण नाही, हिची चिडचिड पण ऐकून घ्यायची आहे, माझी चिडचिड मनात ठेवायची आहे, नक्की हिच्यासोबत काय वागायचं कसं वागायचं मला तर काही कळतच नाहीये. कला म्हणते, हे बघ तुझं नॉर्मल वाग, हे तुझं असं वागणं मला अजिबात आवडत नाहीये. अद्वैत विचार करतो, काय करू म्हणजे हिला पटेल की मी खरंच बदललोय, काहीतरी असं करायला पाहिजे की ज्याच्यामुळे हिला पटलं पाहिजे. कला म्हणते, हे बघ तुझं ना वागणं बंद कर, म्हणजे या सगळ्यामध्ये तू जे वागतोयस ना ते सगळं खोटं आहे मला माहिती आहे, तू खोटं असं का वागतोयस याची मला काहीच जबाबदारी नाहीये किंवा मला काही माहीत नाहीये, पण तुझं वागणं बंद कर. अद्वैत तोंड बंदच करून आपली कॉफी प्यायला लागतो. हिच्यासोबत आपण काही बोलायचंच नाही, उगाच कटकट करायची नाही, पण असं काहीतरी करायचं की हिला पटेल की या सगळ्यामध्ये आपण ना आपण काहीतरी बदललोय किंवा आपल्यामध्ये खरोखरचा बदल झालाय असं दाखवण्यासाठी अद्वैत संधी शोधत असतो आणि लवकरच अद्वैतला ती संधी मिळणार असते. सगळेजण डायनिंग टेबलवरती बसल्यावरती कला आता सगळ्यांना जेवण वाढत असते. सगळेजण जेवण करत असताना कला म्हणते, आबा उद्या रक्षाबंधन आहे तर उद्या ना मला घरी जायचं आहे. यावरती आबा म्हणतात, हो हो चांगली कल्पना आहे, रक्षाबंधनला तुला घरी जायचं असेल तर जा, पण आबांनी हो म्हटल्यावरती कोणता तरी खोडा टाकायला सरोज पाहिजेच ना. सरोज म्हणते, काय ग, काय गरज पडले रक्षाबंधनला घरी जायची, तुम्हाला ना भाऊ, मग काय हा सण भाऊ बहिणीचा आहे ना, मग हा सण साजरा करायला तुला कशाला जायला पाहिजे? काही नाही, तुझं दरवेळचं आहे, उठसूट माहेरी जायचं, माहेरी जाऊन सारखं आपलं कागाळ्या करायच्या, तिकडून चार गोष्टी शिकून यायच्या, इथे बोलायचं, ते काही नाही, माहेरी जायची काहीच गरज नाहीये, सण भावा बहिणींचा आहे, तुम्हाला भाऊ नाहीये.
असं म्हणत सरोज ठाम नकार देते. तोपर्यंत कला म्हणते, सरोज मॅडम, आम्ही ना लग्नाच्या आधीपासून म्हणजे खूप आधीपासून लहानपणापासून आम्ही तिघी बहिणी एकमेकींना राखी बांधून हा सण साजरा करतो. भाऊ नसला म्हणून काय झालं, आम्ही तिघी जणी बहिणी आहोत ना, एकमेकींचं रक्षण करण्यासाठी आम्ही तिघी बहिणी नेहमी एकत्र येतो आणि लग्नापर्यंत आदल्या रक्षाबंधनपर्यंत आम्ही हा सण साजरा करत होतो आणि लग्न झाल्यानंतर ही सगळी प्रथा कशी काय बदलायची, आणि त्यामुळे मला ना हा सण साजरा करायचा आहे लग्न झाल्यानंतर सुद्धा. आबा म्हणतात, कला खूपच चांगला आहे, आपली संस्कृती जपणं ही खूप चांगली हे आहे, तू काही काळजी करू नकोस, या वेळेला सुद्धा तुझी संस्कृती जपली जाईल, तुझी परंपरा नेहमीप्रमाणे ठेवली जाईल, तू जा बरं घरी, नेहमीप्रमाणे घरी जाऊन तू तुझा रक्षाबंधनचा सण साजरा कर, असं म्हणत सरोजला काठ मारत आबांनी पुन्हा एकदा कलाची बाजू घेतलेली असते आणि ठामपणे कलाच्या पाठीशी उभे राहिलेले आबांना बघताना सरोजचा नुसता जळफळाट होत असतो. इकडे नैना हे सगळं पाहत असते. त्यावेळेला कला म्हणते, कला आता विचार करते की मी जात असताना नैना ताईला सुद्धा आता मी समो सोबत घेऊन जाईल. तोपर्यंत आबा म्हणतात, अद्वैत तू एक काम कर बरं, तू सुद्धा कलासोबत माहेरी जा, कसं आहे ना तिचा सुद्धा रक्षाबंधनचा पहिला सण आहे ना, त्यामुळे तू सुद्धा तिच्यासोबत जा. यावरती आता सरोजचा रागाचा पारा अधिकच चढतो. आधीच कलाला आपण नाही सांगताना आबांनी हो सांगितले, हा राग तर तिच्या मनात असतोच, पण त्याच पुढे अजून तिला राग येतो आणि त्यावरती ती म्हणते, आबा काय गरज आहे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये अद्वैतने जायची काय गरज आहे, अद्वैतचा सण आहे का हा, अद्वैतला जायची काहीच गरज नाहीये. आबा म्हणतात, हे बघ, ज्याप्रमाणे ते कलाचं माहेर आहे त्याचप्रमाणे ते अद्वैतचं सासर आहे ना, मग कला सासरची सगळी नाती जर जपत असेल, सासरचे सगळे रीतिरिवाज जपत असेल तर अद्वैतने त्याच्या सासरी जर गेलं तर काय मोठा फरक पडणार आहे. हे बघ सरोज, तू प्रत्येक गोष्टीमध्ये आडकाठी करू नकोस. यावरती आता सरोज नको म्हणत आहे तरी सुद्धा अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही काळजी करू नका, मी खरेच्या घरी जायला तयार आहे, मला काही प्रॉब्लेम नाहीये. आता अद्वैत हे बोलल्यावरती सरोजच्या रागाचा पारा अधिकच चढतो आणि ती अधिकच चिडते. त्याचं हे बोलणं ऐकून तिला राग आलेला असतो, पण अद्वैत मात्र आपल्या मतावरती ठाम असतो, आबा तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी खरेंच्या घरी जाईन. तोपर्यंत इकडे आता कला आपल्या मनातली गोष्ट नैनाला म्हणते, नैनाताई अगं तू पण येणार आहेस ना, म्हणजे आपण सगळ्यांनी पहिल्यासारखं रक्षाबंधन साजरं करायचं ना, असं म्हणत ती नैनाला विचारायला लागते. नैना म्हणते, हे बघ कला, हे तुझे जे काही आहेत ना उद्योग याच्यामध्ये मला धरत जाऊ नकोस, म्हणजे आधी आपण करायचो असा हा वेडेपणा टाइमपास म्हणून, पण आत्ता हे सगळं करण्यासाठी माझ्याकडे बिलकुल वेळ नाहीये, त्यामुळे तुझं तुझं आपलं चालू दे, तुला जे करायचं ते तू कर, मला या सगळ्यात पाडू नको. यावरती कला सांगते, नैनाताई अगं असं काय करतेस, आपण लहानपणापासून हे सण साजरे करत आलेलो आहोत, लहानपणापासून आपण तिघीजणी एकमेकींना राखी बांधायची, मग आत्ता हे कसं काय मोडता येईल. यावरती नैना म्हणते, लहान होतो तेव्हा वेडे होतो, आता मोठे झालोय ना, आणि मी आता चांदेकर समजते स्वतःला. आता मला खऱ्यांच्या घरी जायला कमीपणा वाटतो, तिकडे जाण्याची माझी अजिबात इच्छा नसते. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घे, आता माझं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलेलं आहे. तुला जे काही करायचं ना ते कर, पण आता असे खेळ खेळण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाहीये आणि मला माझ्या सासरचा सार्थ अभिमान आहे. मला त्या माहेरी जाण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये. आता मला ते लाईफस्टाईल जगताच येणार नाही. इथे राहून मला चांदेकरांचं लाईफस्टाईल जगायची सवय झाली. हे सगळं सोडून मला ना एक दिवस सुद्धा खऱ्यांच्या घरी राहायला जमणार नाहीये. तुला जमणार आहे तू जा. यावरती कला सांगते, अगं नैनाताई असं काय बोलतेस, म्हणजे आई त्या दिवशी म्हणत होती की लग्न झाल्यापासून तू एकदाही माहेरी आलेली नाहीयेस, तर चल ना, त्या सगळ्यांना बरं वाटेल आणि आपला नेहमीप्रमाणे रक्षाबंधनचा सण साजरा होईल. यावर नैना म्हणते, हे बघ तू कसं वागावं हे मी तुला सांगते का, तुला ज्याप्रमाणे वागायला वाटतं तू वागतेस ना. हे संस्कृती, हे परंपरा, ह्या रीतिरिवाज हे जपणं तुला पटत असलं तरी मला हे काही पटत नाहीये. हे रीती परंपरा रिवाज मी पाळणाऱ्यातली मुलगी नाहीये, मी एक ओपन माइंडेड मुलगी आहे, त्यामुळे तू माझ्या नादी लागू नकोस. मला हे आवडत नाही म्हणजे नाही, मी हे करणार नाही म्हणजे नाही, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. असं म्हणत ती कलाला चांगलीच दरडावते आणि तुला जायचं तर जा, तुला मी कधी अडवलंय का? आणि आईला सांग की पावसाळा आहे आणि त्यामुळे मी आली नाहीये. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची फॅसिलिटी नाहीये ना, आपल्याकडे व्यवस्थित अशा फरशा लावल्यात की ज्या घसरणार नाहीत, त्या कसल्या फरशा फडतूस आहेत, पाय घसरला पडले तर माझ्या हेल्थसाठी सुद्धा ते चांगलं नाहीये. यावरती आता मात्र इकडे कला सांगते, अगं ताई मी आहे ना, आई आहे ना, आम्ही सगळे तुझी काळजी घेऊ. नाही ना सांगते, तू किती ग खनपटीला बसतेस, तू माझ्या नादी लागू नको, मी तुला म्हटलंय ना की मी नाही येणार, तुझं काय चाललंय सारखं आपलं तेच तेच तेच, मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नको, बास झालं. असं म्हणत चिडलेली नैना तनतन करत आपल्या रूममध्ये निघून जाते. सगळेजण हे दृश्य पाहत असताना इकडे आता मुद्दाम आपली रोहिणी आता इकडे राहुलचे कान भरते आणि जा जा, अरे हीच योग्य संधी आहे तिचे ना सांत्वन करण्यासाठी जा आणि कलाविरुद्ध तिचे कान भरायला सुरुवात कर. कलाविरुद्ध तिचा जो राग आहे ना त्या रागाला अजून वारा मिळाले पाहिजे आणि तो राग चांगला फोफावला पाहिजे, हे बघ जा असं म्हणत ती आता राहुलला आत जायला सांगते. राहुल म्हणतो ती जरा चिडले ना, तिला जर का त्रास झाला तर म्हणून जरा मी तिला समजवायला जातो. असं म्हणत राहुल डायनिंग टेबलवरून उठतो आणि नैनाला समजवण्यासाठी तो आपल्या रूममध्ये येतो. इकडे आता कला बिचारी सगळ्यांचं नाश्ता वगैरे करत असते. यावरती आबा म्हणतात काही काळजी करू नकोस कला, तू आणि अद्वैत दोघं जण नक्कीच खऱ्यांच्या घरी जा आणि छानपैकी तुमचा तुमचा सण साजरा करा असं म्हणत आबांनी दोघांनाही जायला सांगितलेलं असतं. तोपर्यंत चिडलेली नैना तनतन करत आपल्याच रूममध्ये येते आणि तिकडे राहुल येतो. राहुल म्हणतो काय ग तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं. त्या कलामुळे तुला स्वतःला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. मला तुझा मुद्दा पटतो. तुला जर का नसेल जायचं, तुला इकडचंच राहायचं असेल, तू आता पूर्णपणे चांदेकर झालेली आहेस, त्यामुळे तुला तिकडे जायचं नसेल तर या सगळ्यामध्ये कोणीही तुला फोर्स करू शकत नाही की तू तिकडे जा. आणि त्या कलाचं काय आहे ग, या सगळ्यामध्ये किती तुला ती त्रास देते मलाच काही कळत नाहीये. म्हणजे तू इतकी साधी सोपी सरळ आहेस, तुला कोणाचंही काही भलं वाईट करायची गरज नसते. पण ती कला कला कपटी आहे. चार लोकांच्या समोर आता आपण किती चांगले हे आबांना आणि बाकी सगळ्यांना दाखवायचा प्रयत्न करून तुला कसंच काही जमत नाही किंवा तुला काही कसंच पटत नाही हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते, हे मात्र मला काही आवडत नाहीये. पण मला तुझी खूप काळजी वाटते, आपल्या बाळाची काळजी वाटते. यावरती नैना सांगते, बघ ना, म्हणजे सगळ्यांच्या समोर पुढे पुढे करायचं, मोठेपणा घ्यायचा आणि मला कमीपणा द्यायचा, एवढंच काम ती आत्तापर्यंत करत आली. आत्ताचही रे, लग्नाच्या आधीपासून ती हेच काम करत आलेली आहे. तुला माहितीये का, लग्नाच्या आधी पण ती असंच करायची, आई बाबांच्या समोर मोठेपणा मिरवायची आणि आम्ही कसे कमी हे दाखवायची. खरं तर घरातली मी मोठी मी होते, पण सगळं कर्त कर्तबगारी हिनेच घेतली होती. यावरती राहुल म्हणतो, तिच्या नादी लागू नकोस, तुला त्रास झालेला मला सहन होणार नाही. खरं तर तुझंच म्हणणं बरोबर आहे, मला तुझेच पॉइंट पटतात, त्या कलाचे पॉइंट पटत नाही. काय फुटकळ पॉइंट म्हणते, काय बोलते. पण यावरती नैना म्हणते, हो ना, पण या सगळ्यामध्ये आबांना तिचंच पटतं ना, आबांना ती काही बोलते तेच सगळं पटतं, ती काही करणार तेच आबांना आवडतं, मी काही बोलले ते तर त्यांना पटतच नाही ना. यावरती आबांचा शब्द शेवटी असतो ना. यावरती राहुल म्हणतो, शब्द आबांचा शेवटी असला किंवा कुणाचाही शेवटी असला तरी तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण या सगळ्यामध्ये मी तुझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. तुला आणि आपल्या बाळाला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुझ्या पाठीशी खंबीर उभा आहे, असं म्हणत तो आता नैनाला जवळ घेतो. नैना म्हणते, thank you. म्हणजे खरं सांगू का राहुल, तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेस, याच ह्याच्यावरती मी न मी सगळे दुनियेशी लढू शकते. खरं सांगू का, thank you, असं म्हणत ती आता इकडे राहुलचे आभार मानायला लागते आणि राहुल मनातल्या मनात हिला कसं मूर्ख बनवलं म्हणून खुश होत असतो. तोपर्यंत कला आता किचनचा सगळा पसारा आटपून झोपण्यासाठी ज्या वेळेला चाललेली असते त्यावेळेला सरोज तिला अडवते. सरोज अडवते आणि काय, तुझी नाटकं यशस्वी होत चाललेली आहेत, पण जरी तुला आबांनी परवानगी दिली असली तरी उद्या तू तुझ्या माहेरी जायचं नाही म्हणजे नाही. कलाला कळतच नाही, आता आबांनी परवानगी दिली तरी सुद्धा ह्या सरोज मॅडमचं काय आहे. ती म्हणते, सरोज मॅडम मला आबांनी परवानगी दिलेली आहे, मी सकाळीच आबांची परवानगी घेतली आणि मला रक्षाबंधनच्या सणाला जायचं आहे, मी जाणार.
यावरती सरोज म्हणते, तू कशी जातेस ना तेच मी बघते, म्हणजे तुझ्यामुळे आबांना अटॅक आला याची तू शिक्षा समज. आबांनी जरी परवानगी दिली असली तरी मी तुला याची शिक्षा देते. तुझ्यामुळे आबांना त्रास झाला, त्यांची तब्येत बिघडली. सकाळी नुसती माफी मागितलीस ना, माफीचं प्रायश्चित्त कर, म्हणजे केलेल्या चुकीचं प्रायश्चित्त कर. नुसती माफी मागून काहीच होत नाही. आणि तुझं प्रायश्चित्त हेच आहे की आबांची तब्येत तुझ्यामुळे बिघडली आणि त्यासाठी तू बिलकुल कुठेही जाणार नाहीस रक्षाबंधनला, ही शिक्षा माझी आहे. आबांनी जरी तुला परवानगी दिली असली तरी माझी परवानगी नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत सरोज आता इकडे कलाला इमोशनली ब्लॅकमेल करत आबांच्या झालेल्या मनस्तापाबद्दल शिक्षा म्हणून तू जायचं नाही असं म्हणते आणि कला दुविधेमध्ये अडकते. काय करावं, म्हणजे आबांनी तर परवानगी दिले पण सरोज मॅडमचं हे भलतंच काहीतरी चालू आहे, काय करू काय करू असा विचार करत कला म्हणते ठीक आहे चालेल, नाही जाणार मी, तुमची इच्छा आहे ना माहेरी जाऊ नये तर मी माहेरी जाणारच नाही असं म्हणत चिडचिड करत कला आता वरती येते. कला वरती येते, आपलं अंथरूण पांघरून घालायला लागते. अद्वैत विचार करतो का बरं ही इतकी चिडचिड करत असेल, नक्की हिला झालंय तरी काय. त्यावरती अद्वैत म्हणतो खरे आपल्याला उद्या ऑफिसला जायचं आहे, म्हणजे बघ तुला माहेरी जायचं आहे ना, त्यामुळे कसं ऑफिसला जायचं, कधी जायचं, कुठून जायचं, तिकडूनच जायचं की इकडून जायचं, हे सगळं तू ठरव, म्हणजे आपल्याला तसं ऑफिसला जाता येईल. कला म्हणते बघ तुझं तू ठरव, मला काही ठरवायचंच नाहीये. अद्वैत म्हणतो का, काय झालेलं आहे, तुला तर घरी जायचं आहे ना, त्यामुळे तू घरी जा, तसं काही प्रॉब्लेम नाहीये, तू मला कळव फक्त तू ऑफिसला कधी येशील ते, कारण आपल्याला डिझाईन पूर्ण करायचे आहेत, एवढंच मला फक्त म्हणायचं आहे. यावरती कला चिडते आणि नाही जाणार आहे मी माहेरी. यावरती अद्वैत म्हणतो काय अगं असं काय करतेस, आत्ता क्षणात एक बोलते क्षणात ते बोलतेस, कारण तू आबांकडून परवानगी घेतलेली आहेस ना माहेरी जायची, मग जर तू आबांकडून माहेरी जायची परवानगी घेतलेस मग आत्ता असं का बोलती आहेस, तुला माहेरी जायचं आहे ना, तू जा ना, तू तुला कोणी नकारलंय. यावरती कला सांगते कसं आहे ना, तुमच्या चांदेकरांचं एक आहे, एकाने मारल्यासारखं करायचं आणि एकाने सावरल्यासारखं करायचं, असं तुमचं आहे हे सगळं. अद्वैत म्हणतो काय मारल्यासारखं लागल्यासारखं काय आहे हे सगळं. अद्वैतला मराठी म्हणी काही कळत नसतात, कला काय बोलते कळत नसतं. त्यावरती कला म्हणते हे बघ, हे पहिलं चांगलं वागण्याचं नाटक आहे ना ते बंद कर, उगाचच खोटं खोटं चांगुलपणा माझ्याशी वागू नको, याच्यामुळे मला ना फरक पडणार नाहीये. अद्वैत म्हणतो ही काय मुलगी डोक्यावरती पडले का, मी कोणत्या ट्रॅपमध्ये अडकलोय, चांगलं वागतोय तर चांगलं बघायचं नाही, हिला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय तर समजून घ्यायचं नाही. आणि आत्ता हिला आबांनी सकाळी दिली होती परवानगी, म्हणजे हीच आबांकडे गेली होती की मला माहेरी जायचंय, आबांनी परवानगी दिली आणि आत्ता म्हणते मी जाणार नाही. नक्की हिचं चाललंय काय, हिचा प्रॉब्लेम तरी काय आहे, आणि मी सुधारलोय, मी सुधारण्याचा प्रयत्न करतोय, यावरती हिचा विश्वासच का बसत नाहीये. नाही नाही, आता असं काहीतरी करायला पाहिजे ना की ज्याच्यामुळे हिचा विश्वास बसलाच पाहिजे की मी सुधारलोय. काय करू काय करू, आणि अद्वैतला ती संधी मिळालेली असते, कारण सरोजमुळे ती त्याला संधी मिळते.
सरोजने कलाला वचनात अडकवत माहेरी जायचं नाही असं म्हटल्यामुळे अद्वैत आता खूप मोठी युक्ती करतो. कला चिडचिड करत झोपी जाते. तिचा रक्षाबंधनचा सण साजरा होणार नसतो, इतक्या वर्षाची परंपरा मोडली जाणार असते. मग अद्वैतच्या डोक्यामध्ये युक्ती सुचते. अद्वैत आता संगीता आणि आता इकडे नैना या दोघींना घेण्यासाठी माहेरी जाणार असतो आणि त्यांना आता खऱ्यांच्या घरून आणून इकडेच सगळ्या सगळ्यांच्या समोर आता मात्र चांदेकरांच्या इथे रक्षाबंधन साजरे करण्याची युक्ती त्याच्या डोक्यात येते आणि तो विचार करतो, हा हा हीच संधी आहे खलेच खरेचा विश्वास जिंकण्यासाठी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत तडक तडक खऱ्यांच्या घरी निघून जातो. कुणालाही न सांगता अद्वैत निघून गेलेला कुणालाही माहित नसतो. तोपर्यंत इकडे आता कला सकाळी उठते. आबा म्हणतात, काय ग कला, तू गेली नाहीस का माहेरी? यावरती कला नाही सांगते, पण त्याच वेळेला इकडे आता दारामध्ये अद्वैत, संगीता आणि आता नैना नैनासोबत तिकडे आता आलेली असते ती म्हणजे काजू. काजू, संगीता आणि अद्वैत तिघजण दारात असतात आणि आता काजू हकमाते, नैना दीदी, कला दीदी असा आवाज दिल्यावर ती कला मागे वळून पाहते आणि आता तिकडे संगीता आणि काजूला बघितल्यावरती कलाचा आनंद गगनात मावेनासा होतो. तुम्ही इथे? यावरती काजू सांगते, रक्षाबंधनचा सण आपला असा कसा होणार, रक्षाबंधनचा सण साजरा करायलाच पाहिजे ना. संगीता म्हणते, अगं स्वतः अद्वैतराव सकाळी सकाळी आपल्याच घरी आले होते, आम्ही उठलो नाही तर ते आले आणि ते म्हटले रक्षाबंधनचा सण साजरा करण्यासाठी चला बरं चांदेकरांच्या इकडे, ते आम्हाला स्वतः घेऊन आले. सरोजच्या रागाचा पारा चढतो. त्यावेळेला कलाला खूप आनंद होतो आणि ती विचार करते, चांदेकर खरंच बदललाय की नाही माहीत नाही, पण त्याने जे काही केले ते खरंच खूप चांगलं आहे. आणि मग ज्या वेळेला किचनमध्ये कला येते आणि आईला आणि काजूला घेऊन तुम्ही इकडे आलास तू आणि माझं रक्षाबंधन साजरं केलंस त्यासाठी खरंच खूप खूप thank you असं म्हणत ती अद्वैतचे आभार मानायला लागते. आणि खरंच हा बदललाय की नाही माहीत नाहीये, पण जे केलंय ते खूप छान आहे असं म्हणत कला इम्प्रेस झालेली असते.